होते याची कारण बालक पाचायचे का, नखरे करायचे का, बेमान व्हायचे का? परमार्थाची इमानदारीने वागा. कवा बी देवाचं नाव घ्या. कोणी घ्यावं देवाचं नाव? म्हणजे गोड्याने. बर, तुम्ही काय करा, तुम्ही गोडीच्या नादी लागा. कोणाची भक्ती करा मनातून का मग?
देवाचं
कारण जिंकतो कोणामुळे?
देवामुळे.
रडके झाले तरी जिते. कोणामुळं? नवऱ्यामुळं, वावरामुळं, कोणामुळं? देवा. मग कोणाचं नाव घ्यायचा?
देवाचं घ्यायचा.
देवाचं अखंड नाव कोणाचं घ्या? देवा. पुन्हा जन्म कशा करता मागा?
नाव घेण्याकरता
देवाचं नाव घेण्याकरता. बरं तर बरं, हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जवळी. न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी खुशाल बाबा गर्भवास, पण तुझा विसर होऊ देऊ नको. कोणाचा विसर होऊ देऊ नको?
देवाचा.
इस्तरीचा का तेलाचा का कंगड्याचा? हे नखरे कराय म्हणून माझे चित्त तुझे पायी राहे, ऐसे करेगा तूच का? आम्ही तर येडेच वाकडे, आम्ही काय लय शहाणे आहेत का? आम्ही आपलाच नाश करणारे मूर्ख. आपापला घात करू, चतुर झालो मी झाडे दारू, तू तव कृपेचा सागरू, उतरी पारू तुकामुळे.
तुका
तुकाराम महाराज अवतार घेऊन आलेले नामदेवाचा. अगोदर नामदेवाच्या अवतारात देवाची भक्ती केली आणि पुन्हा तुकाराम महाराजाचा अवतार झाला केला. देवाच्या भक्तीशिवाय आनंदच नव्हता, म्हणून त्याने कोणाच्या करता अवतार घेतला? देवाची भक्ती करण्याकरता. आणि इथं चालले बांधलं. तुकाराम महाराज वैकुंठाला गेले का कुठे गेले? वर्तमान चालले महाराज लोकांचे भांडण भांडण.
हाय का नाही? म्हणून महाराज सांगते आपल्याला की हा विचारून देहाला मी म्हणण्याचा मूर्खपणा सोडा. गोहाला मी म्हणव का का माझं म्हणाव का हा गुंडा मोकळं? हा, तुमच्या पोटात गुन्हा वाटत हाय हाय का? पोट कपड्यामध्ये गो अलंकार, पोटामध्ये मध्ये सोन्याची नाही का? हा, पण पोटात होय. हा विचारून अहंकार तुम्ही चेतन आणि गुजडे आणि त्याला कळत नाही आणि तो मला कळत, तुमच्यामुळं याला कळत असं वाटत, त्याला कळतच नसत. तुम पाणी गरम कोणामुळं लागलं? अग्नीमुळं. बघ, अग्नी पाण्यासारखा दिसला का? मग नाही का अग्नी आहे? कशामुळं पाणी गरम आहे? कशामुळं ह्या मुर्द्याला कळायलं? चैतन्यामुळं. मग अदृश्यम भावरूपम च सर्वमेतच्चिदात्मकम, असं तुम्ही स्वतःला निहाळा, निरीक्षण करा. ज्ञानेश्वर महाराज सांगते, हा विचारून अहंकारो सांगितले, देह आहे पण मी नाही. देह नाही का? खोटा देह आहे ना, सावली नाही आहे, सावली आहे पण कोठे? सावली नाही का? पण खोटी. तस देह आहे, इंद्रियानं खोट्या इंद्रियानं आणि कल्पनेच्या मनानं दिसायला लागला. कल्पनेनं कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा, तेने पडे गोवा नेने हरी. दिदल्या वाचून फळप्राप्ती कैसी, इच्छा कल्पनेची व्यर्थ बापा, इच्छावे ते जवळी काय
हरीचे चरण.
का मंदिरात तुमच्या जवळ देऊ नाही का? जवळ देऊ नाही का तुम्ही दे? हा, कारण जवळ कोण आहे मग? सासू कोण आहे?
तर हे लक्षात घ्या, तुम्ही मनुष्य परमात्मा, मी तो वासुदेव का वारीक, मी वारीक आहे का पैसे कमी नाला, मी तो वास, मी रडके का गोरी पान का एकदा ते गोरण काळ काताड. मी मात्र काळा बी नाही गोरा बी नाही, मी ज्ञान स्वरूप चिदाकाश आहे. आकाश आहे, हे आकाश नाही. ज्ञान देव तुझे निवृत्तीची चाड. हा गगनाहुनी नाम आहे तर मी कसा आहे मग? मग अशा रीतीने नामाचा लक्ष्यार्थ मी आहे असं मी ओळखावं, असं साध हा विचारून अहंकार साधीजे. आणि मग अस्तीची वस्तू असली अस्सल वस्तू, अस्सल वस्तू म्हणजे बालपण गेलं पण राहिलं, तारुण्य गेलं पण राहिलं, म्हातारपण चाललं पण ते जातच नाही. अशी अस्तीच वस्तू होईजे. मग काय होईल? आ मग तरी आपली स्वस्ती सहजे आपण केली. मग आपण कोण कल्याण करीन आपलं? ह्या इकडं नादी लागल्यावर वाचणार राहत्या बाळा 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 वाचना बाळा बाळा समजलं का तुम्हाला? सगळ्याला वाचना राहत्यात प्रपंचाच्या बाळा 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 पधाऱ्या वाचना. म्हणजे महाराज सांगते अस्त्रीची वस्तू होईल तरी आपली स्वस्ते आपण केली, आपलं कल्याण आपण केलं असं होईल. तुम्ही तुमचं कल्याण करा. बा तू तुझे सोयरे, तुझी वडील पैबा धारे, तू तुझे नि आधारे, वरकन मिळाले ते चोर, बायको पैसे चोर, आणि नवरा बायकोचं काम चोर. बायको कोण चोर? नवऱ्याचे पैसे चोर, नवरा चोर नाही का? देवी आहे ते बायकोचं काम चोर. आणि त्याला उभं गेलं कला बायको मूर्खच राहिली पाहिजे, नवरा बी ही काय कमी आहे का? बायको बी मूर्खच राहिली पाहिजे आणि साधू संत नाही चोर. म्हणून तुकाराम महाराज नाही त्यांचा ऐकावं. तुम्ही संत माय बाप, माझा कोण आहेत मग? संत माय बाप तेच लागले पिळकायला. म्हणून तुकाराम महाराज संत आहे, कारण ते म्हणते तुम्ही देव आहे, तुझी माय तुला देव म्हणते का? आत्तावी तिला म्हणते का तुला म्हणते का कोणाला म्हणते?
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम. येषां चरण सानिध्या जीवा मुक्ता भवन्ति. सागरे वंश विख्यातं ज्ञानदान परायणं विनायकं गुरुं वन्दे भवबन्ध विमुक्तये. ज्ञानगंगाविलसत्वज्ञानसंख्य अद्वैत भाव पटुका हितबुद्धिर्हर्ष ज्ञानेश्वर भगवान अवतीर्ण येवो श्री रंगनाथ गुरुराज नमस्तुभ्यं.
हा विचारोनी अहंकारो सांगितले, मग सतीची वस्तू होईल, तरी आपली सती सहजे आपण केली. आपल्याला ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानेश्वर सांगत नाही. आणि आपल्याला ज्ञान आहे पण विपरीत ज्ञान आहे. आपल्याला आपल्या माईनं शिकवलेलं खरं वाटत, ते खोट आहे. आपल्या माईनं काय सांगितलं आपलं नाव आणि आपण बोललो. आपल्या माईनं आपल्याला आपलं नाव खोट सांगितलेलं आहे, कारण तिला ते खोट मिळालं होतं तिच्या माईपासून, आणि तिच्या माईला तिच्या माईपासून खोटच मिळालं. अशी खोट्याची परंपरा चालूच आहे. म्हणून सगळ्या माणसानं बायका केल्या आणि सगळ्या बायांना नवरे केले आणि पिल्ले पारीत बसले कुत्र्या मांजरावानी.
आणि त्याच्या कर करता आपलं आयुष्य अर्पण करायला हाय का नाही? कशा करता आपण आपलं आयुष्य अर्पण करायला इमानदारीनं? पोराय साराय करतात, पोरी करता, हाय का नाही? हे कशामुळं झालं? त्या माईनं आपल्याला पेठिलं. कशा करता? नवरा होण्याकरता. हा, आणि बायको करण्याकरता, पिल्ले होण्याकरता, नोष वाढवण्याकरता असा कार्यक्रम आपला चाललेला आहे म्हणा तो. मग आपल्याला देव जवळचा वाटतो का पोर जवळचे वाटते? काय कोण जवळच वाटते? आ पोर पोरी सोयरे. देव कुठं वाटतो? आणि देव चित्ता ठेवतो आणि पोर सोयर खेटर मारते आणि त्याच्यात नादी लागतो आपण आणि त्याच्या करता पाप बी करतो, काही बी करतो, हाय की नाही? कोणा करता? आणि ते खेटर मारते, ते नादी लागते कोणाच्या तुम्हाला माहिती. आणि तुम्ही बोंबलात असता. याच्या करता तुम्ही देवाच्या नादी लागा असं तुकाराम महाराज सांगते. कोणाच्या नादी लागा नवंचे त्याला चुकू नको, जे फसवीत नाही त्याच प्रेम तुझ्यावर आहे देवाच. का बोलायचं का त्या दुकानावर जाऊन बसतो? लाज नाही तुला. पोरायचं प्रेम आहे अजून बी. परमार्थ करायचा जास्त करून पोरात घुसायचे असं चाललेलं. म्हणून या ठिकाणी काय म्हणतात महाराज? हा विचारून अहंकारू सांडे. तुम्ही काय करा, ते तो खरा नाही तुम्ही. आणि तुम्हाला शिकवलं की तुम्ही ते आहे, शिकवलेलं आहे का स्वरूप आहे? शिकवलेलं आणि ते पक्क झालं स्वरूपानं. स्वरूपानं कोणाला पक्क धरलं? शिकवल्याला. आणि नादी लागले कोणाच्या? शिकवलेल्या. वार वा शाबास शाबास. पण तुकाराम महाराज अवतार घेऊन सांगायला लागले, मंडपाचे पैसे पोराय करता, सगळं पोराय करता, आणि तुम्ही बी मूर्ख पोराय करता, पोरी करता, जावया करता, काय काय तुमचे धंदे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगते, हा विचार करा, हे कल्पने नाही. तुम्ही देहाचा मी म्हणता हे कल्पना आहे, आणि त्या कल्पनेमुळं तुम्ही ह्या मड्याला मी म्हणायला लागले. तुम्ही जर विचार केला तर तुम्ही मड नाही, तस तुम्ही आता खेट लांब ठेवले. मला माहिती आहे, तुम्हाला बी माहिती आहे, कोण्या ठिकाणी ठेवले ते तुम्हाला बी माहिती आहे, खेट तुम्ही नाही ते तुम्हाला बी माहिती आहे. म्हणून तुम्ही देहाला मी म्हणता, त्याला कळतच नाही आणि तुम्हाला ते कळत. मग तुम्हाला ते कळत, जे कळत त्याच्याहून तुम्ही वेगळे. ते तुम्हाला कळत, त्याला काही कळत नाही. ते भिताड, हे पत्र, हे इकडे सिंधीचे झाड का कोणते झाड, हे तुम्ही आहेत का तुमचे? मग तुम्हाला कळाले का त्याला तुम्ही कळल्या, असं लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही झिपऱ्या नाही, बचडा नाही, चिरगुट नाही, आणि चोवीस तास त्याचं ध्यान लागलं. कशाच? झिपऱ्याच, काताऱ्याच, चिरगुटाच, सगळा जीव त्याला उघडून लावायला लागले. जीव देवाला लावा का इकडं लावा? कोणी का देवाला लावा, कारण कोणाचा आहे जीव? या काताऱ्याचा का केसाचा?
का पोरायचा का पोरीचा का जावायचा, ह्या सोयऱ्याचा का त्या सोयऱ्याचा? अनंत जन्मांती जोडला नरा. काय कर आता? देव तू सोयरा करी आता. मग देव सोयरा करा वाटतो का लांबचा श्रीमंत सोयरा करा वाटतो? सोय करील त्या सोयरा. कोणता सोयरा? सोय करील त्याला काय म्हणा? मग देव सोयरा करत असतो का सोयरे सोयरा करीत? आपल्याला काय वाटते? हा मालपाणी मालपाणी. आणि तुम्ही कोण बज्जार हे सोयरे. आणि तुमचे कोणते सोयरे? कुळवंत बेमान. हे सोयरे सोय करीत नसते. आहे कधी? पण सोयरे मग ते काय करते? मसंग वाट्यात नेऊन जाळते तर गपचूप बसते, जसं काय चोटते, खरंच चोटते. मग ते म्हणून तुकाराम महाराज म्हणते, अनंत जन्मांती जोडला नरा, देव तू सोयरा करी आता. आता काय कर? कोणाची सोयरी कर? देवाशी. देवाची सोयरी कर. आणि देवाला मग ह्या सोयऱ्याचं बरं हो, माझ्या पोराचं बरं हो, चांगली सोयरी होतच नाही. देवाची सोयरी कर. मन साधू संतांना देवाची सोयरी करायचं खरं शिकवलेलं आहे. आणि या सोयऱ्याने एकमेकाच्या कुटाळून घेतलेलं आहे. ह्या सगळ्यांनी काय केलं? ह्या सोयऱ्याचा ह्या सोयऱ्याची ह्या भावकीनं त्या भावकीशी असं गुताळून घेतलेलं. आणि सगळ्याला लक्ष चौऱ्यांची गुंतवून टाकलेले आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात, हा विचारून तुम्ही विचार करा. तुम्ही कल्पने करून नाव शिकलेले ते खोटे, ते जळताना ते राखे.
आणि तुम्ही तेच लागले बोलायला. म्हणजे देवाचं नामस्मरण करायला का सोयरे बोलायले? मनात काय बोलायला लागले? सोयरे. कोणते सोयरे? मुर्दार सोयरे. आणि देव सोयरा दिनाचा. मग तुम्ही दीन झाले का माजले? माजले. दीन झाले का? दीन वा कोणासमोर? देवासमोर. जीवानं दीन व्हावं. कोणासमोर दीन व्हावं? भले मोठ्या सोयऱ्याला नाही. कोणा मोठा सोयरा कोणी? देव. मोठा सोयरा कोण आहे? हम्म मोठा सोयरा मुर्दार सोयरा. आणि आपण तरी मुर्दाड मानलं आपल्याला. आपल्याला देव म्हणला फोटो काढून घेतले कोणाचे द्याचे, मोबाईल बी चाल जवळच आहे आपल्या. म्हणून याकरता अनंत जन्मांती जोडला सिंदरा. काय कर आता? देव तू सोयरा करी कवा? कुत्र्याच्या जन्माला गेल्यावर का कुत्री संग मजा कर? मग मनुष्य देहात आले, तुम्हाला विवेक आहे की हे शरीर कोणी निर्माण केलं? बापानं का बाईनं? बाप काय निर्माण करतो बोंबलट, आणि माय तरी काय करेन बोंबलट आहे. म्हणून सब जीव कोण आहे? जीव देवाचा नाही का?
जीव अवघी देव.
अन्नादी लागल्या जगाच्या नाही का? जीव कोणाचा आहे?
देवाचा.
देवाचा. अन्नादी लागला कोणाच्या?
जगाचा.
काकाड्याच्या, जिपऱ्याच्या, कपड्याच्या, याच्या त्याच्या, फुलाच्या, सा ते अलंकाराच्या, बांगड्याच्या, काय सांगाव कशाच्या नाही किती लाग ये वघारू कशात कोणाच्या घासात तोंड घालील काही सांगता येत नाही.
कोणतं वगारू? दुकानावर जाऊन बसन का नाही कपड्याच्या? हा, आतमध्ये देवाकडे जाईन का? बिलकुल. देवा देवाला म्हणे देवा मायाच बरं ठेव, तो संसाराच बरं देव करू शकत नाही. आणि जीवाच देव देव देवाकडे गेला की बरंच आहे त्याच. जीवा अवघे देव, सगळे जीव कोण आहेत? पण नादी लागले जगाच्या. सगळे जीव कोण आहेत? मंडपाचा पैसा आला ते कोणला द्यावा? वरायला पोरीला. असं चाललेलं परमार्थातला सुद्धा पैसा कुठे घालायला? परमाचा पैसा घ्यावा, कोणाला द्यावा, कोणाची भरती करा, असलं चावट माणसं परमार्थातले झाले. कुठले कुठले? आणि व्यवहारातले ते आहेतच बिचारे, ते तर फालतूच आहेत. परंतु हे बी असे झाले. म्हणून महाराज सांगतात अनंत जन्मांती जोडला नरा. आता काय याच्या नादी लागू मरशील. काय होऊन मरशील? ते सांगतायत खंती ते न करा, होणे गाढव कुत्रा, कुत्रा होऊन मरायचं का मानव सोड देवाची सेवा करायची. बहुत जन्मांती जोडला नरा, नरदेह फुकट मिळाला का? फार योनी फिरत फिरत.